सर्वधर्म समभाव अशी राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका असून समविचारी पक्ष अशी ओळख असल्याचं पक्षाचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलंय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिंतन शिबिरात ते आज नागपूर इथे बोलत होते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपुरतं हे शिबिर मर्यादित नसून पक्षाची भूमिका आणि विचारसरणी यावर चिंतन करण्यासाठी हे नव्या पिढीचं चिंतन शिबिर असल्याचं त्यांनी सांगितलं. पक्षातल्या युवा कार्यकर्त्यांनी आणि महिला नेत्यांनी आपापले विचार आणि धाडसी कल्पना मांडाव्यात, त्यावर चर्चा करावी असं ते म्हणाले. आजच्या शिबिरात मांडण्यात येणारा आराखडा नागपूर डिक्लरेशन म्हणून अभिमानानं मांडला जाईल असं त्यांनी सांगितलं. संघटना ही तळागाळातून बांधली जाते. सर्व भागातले प्रश्न वेगवेगळे असतात, त्याचा सर्वांगीण विचार करण्यावर त्यांनी भर दिला. तसंच राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते केवळ निवडणुकीच्या वेळी दिसतात असं चित्र जनतेसमोर न जाता बूथस्तरीय संवाद, राष्ट्रवादी परिवार मिलन, महिला बचत गट, उद्योग रोजगार सुविधा या माध्यमातून जनमानसांपर्यंत पोहोचावं असं आवाहन त्यांनी केलं. भाजपाच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस सरकारमध्ये सहभागी असून त्यात शिवसेना देखील आहे. सत्ता किंवा पदासाठी उचललेलं हे पाऊल नव्हतं, तर राज्याला स्थैर्य, प्रगती आणि ठोस निर्णयांची असलेली गरज ओळखून राष्ट्रवादी काँग्रेस युतीमध्ये सहभागी झाला असं पवार यांनी सांगितलं.